जितू काळे शिरसोली यांचा हा प्लॉट आहे. यांनी दोघंही प्रयोग केले आपल्या अ, वैदिकच्या खतांसोबतही निविष्ठांसोबतही. हे पूर्ण जिकडे दृष्टी राहील त्यांची शेती पूर्ण. म्हणजे विशेष करून सांगावं लागेल की हा जो असाच त्यांचा पानमळ्याचा बाग होता असा मागच्या वेळेस, तर तो मरून चालला होता एक विशिष्ट बुरशीने. तर आपण फक्त एका एका आठवड्याच्या ट्रीटमेंटमध्ये तो रिकवर होऊन गेला होता. ते एकदम न- जवळपास खूप कमी खर्चामध्ये ते उपटून टाकणार होते बाग, पण तो परत रिकवर झाला आणि वर्षभर उत्पन्न त्यांनी घेतलं होतं. आता त्यांचेच अनुभव आपण ऐकू की त्यांनी वापरलेल्या ठिकाणी आणि न वापरलेल्या ठिकाणी कसे फरक पडले.
जय श्रीराम. वैद्यकीय गोशाळा यांचे आम्ही प्रोडक्ट वापरलेले आहे. हे आपले दिसते एवढे बाग आपली पुरली आहे, मक्याची बाग. आपलं हे वैद्यकीय गोशाळेचे जे आपण प्रोडक्ट वापरलेले आहे याच्यापासून मी फायदे तुम्हाला सांगणार आहे. कारण की आपण युरिया डी ए पी वीस वीस झिरो दहा सव्वीस ते असलं ते भरपूर पैसा वेस्टेड घालवतोय. हे मला हे आता समजलं मागच्या दोन वर्षापासून. मी हे वैद्यकीय गोशाळेचे जे प्रोडक्ट वापरले याच्यामुळे माझे दोन गोष्टी काय भरपूर गोष्टी वा वाचल्या. शेतीला जे बुरशी लागत होती ते लागलेली नाही. मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये माझा ते क्षेत्रात जे वापरलेलं नाही आहे वैद्यकीय गोशाळेचं ते पण तुम्हाला दाखवेन. पण बुरशी लागली नाही, मग जमीन भुसभुशीत झाली आणि क्वालिटी म्हणजे क्वालिटी आली. आणि माझं जर असं एक खताला जे लाख दीड लाख रुपये मी जे खर्च करत होतो ते माझं तीस चाळीस पन्नास हजार रुपयात काम झालं आणि माझा पैसा पण वाचला आणि उत्पन्न पण वाढलं. धन्यवाद.
जय श्रीराम.